नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी दही पापडी चाट. लहानांपासून तर मोठेही चाट खाऊन खूप खुश होतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दही पापडी चाट बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कप मैदा चाळून घेतला. त्यानंतर 1 वाटी कांदा चॉप करून घेतलेला आहे बारीक. त्यासोबतच 1 वाटी टोमॅटो बारीक चॉप करून घेतलं. 4 चमचे पिठी साखर, 3 चम्मच ऑइल, 1/4 चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच चाट मसाला, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच काळं मीठ, 1 वाटी बारीक शेव. इथे मी 1 वाटी चणे बॉईल करून घेतलेले आहे. त्याला आधी भिजू घातलं होतं, त्यानंतर मी त्याला बॉईल करून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर 1 वाटी डाळिंब, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, 5 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले व त्यांना थंड करून घेतलेला आहे. त्यासोबतच इथे चक्का दही घेतलेला आहे 1 वाटी. दही पापडी चाट बनवण्यासाठी प्रथम आपण पापडी तयार करून घेऊया. त्यासाठी मैदा घेतलेला आहे एका बाउलमध्ये. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ओवा ॲड करायचा. इथे ओवा हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे छान फ्लेवर उतरेल मैद्यामध्ये. त्यानंतर ऑइल ॲड करायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे तूप पण ॲड करू शकतात. आता आपल्याला हे ऑइल छान लावून घ्यायचं आहे मैद्याला. 5 मिनिटं ऑइल चांगलं मैद्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मैद्याच्या कणाकणाला ऑइल लागले जाईल आणि आपली पापडी पण छान खस्ता तयार होईल. हे बघा अशा प्रकारे मी मैद्याला छान ऑइल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशी मुठ्ठी तयार होऊ लागली आता मैद्याची. याचा अर्थ असा आहे की आपलं मोहन व्यवस्थित पडलेलं आहे यामध्ये. आता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला सॉफ्ट डो न मळता घट्ट डो मळून घ्यायचा आहे. जसं डो आपण समोसे वगैरे बनवताना करतो का त्या टाईपचा डो मळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं. हे बघा अशा प्रकारे मी घट्ट डो भिजवून घेतलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि हा डो अर्धा तासासाठी आपल्याला साईडला ठेवायचा आहे, म्हणजे छान सेट होईल. आता आपण दही पापडी बनवण्यासाठी लागणारं बटाट्याचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये बटाटे मॅश करून घ्यायचे हाताच्या साहाय्याने. इथे आपल्याला बटाटे खूप जास्त बारीक मॅश नाही करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे मी सर्व बटाटे छान मॅश करून घेतलेले आहे. आता यामध्ये बॉईल केलेले चणे ॲड करून घेऊया. त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा ॲड करायचा. त्यासोबतच टोमॅटो पण ॲड करून घेऊया. आता इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं.
त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबतच अर्धा चम्मच जिरे पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर, चाट मसाला, काळं मीठ आणि सर्वात लास्टला कोथिंबीर. इथे कोथिंबीर छान ॲड करायची आहे भरपूर. आता हे सर्व साहित्य हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपलं बटाट्याचं मिश्रण रेडी आहे दही पापडी चाट बनवण्यासाठी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण दही पापडी चाट बनवण्यासाठी दही रेडी करून घेऊया. शक्यतो आंबट दही घ्यायचं नाही. आता दह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. त्यानंतर काळं मीठ ॲड करून घेऊया. त्यासोबतच 1/4 चम्मच ब्लॅक पेपर पावडर, 1/4 चम्मच जिरे पावडर, पिठी साखर. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया चम्मचच्या सहाय्याने. इथे आपल्याला दही छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दह्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपलं दही घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपलं दही रेडी झालेलं आहे दही पापडी चाट बनवण्यासाठी. दह्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. आता इथे आपण पापडी बनवायला सुरुवात करूया. आपलं मैद्याचं डो पण छान सेट झालेला आहे. मैद्याच्या डोचे मी असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता आपण याची पातळ पोळी लाटून घेऊया. एक मोठी होईन तेवढं जास्त पातळ लाटायचं. हे बघा, अशा प्रकारे मी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळीची थिकनेस तुम्ही बघू शकता, मी किती पतली पोळी लाटून घेतली. आता काटे चम्मचच्या साहाय्याने या पोळीला छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे आपले पापडे फुलणार नाही तेलामध्ये टाकल्याच्या नंतर. हे बघा, अशा प्रकारे मी काटे चम्मचच्या साहाय्याने पूर्ण पोळीला छिद्र करून घेतलेले आहे. आता याला आपण ग्लासच्या साहाय्याने कट करून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली पापडी तयार झालेली आहे. राहिलेल्या सर्व पापड्या याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहे. ग्लासच्या सहाय्याने कट केल्यामुळे एकसारखेच पापड्या तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे मी पापड्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण या पापड्या तळून घेऊया. हे बघा, पापडी तळण्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं गॅसवर. आता आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये पापडी ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. पापडी पातळ असल्यामुळे पटकन तळले जाते. आता आपण याला पलटी मारून घेऊया. इथे आपले छान गोल्डन कलर येईपर्यंत पापडी तळून घ्यायची आहे. हे बघा, गोल्डन कलर येईपर्यंत मी पापडी तळून घेतलेली आहे. आता आपण ही पापडी ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व पापड्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पापड्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता की छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घेतल्या. हे बघा, किती खस्ता आपली पापडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे. आता आपण दही पापडी चाट सर्व करूया. त्यासाठी अशा प्रकारे पापडीवर बटाट्याचं मिश्रण ॲड करून घ्यायचं. आता बाकीच्या पापडीवर याच पद्धतीने बटाट्याचे मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पापडीवर बटाट्याचे मिश्रण ॲड करून घेतलेलं आहे. आता यावर फेटून घेतलेलं दही ॲड करायचं. दही थोडं जास्तच टाकायचं, त्याने टेस्ट खूप जास्त छान येते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पापड्यावर दही ॲड करून घेतलेलं आहे. आता यावर पुदिन्याची चटणी ॲड करून घेऊया. आता इथे पुदिन्याची चटणी ॲड करून झालेली आहे. आता इथं चिंचेची चटणी ॲड करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली दही पापडी चाट आताच किती सुंदर दिसत आहे. यावर अजून डेकोरेशन करायचं बाकी आहे. आता यावर चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया थोडा थोडा. आता यावर टोमॅटो ॲड करून घेऊया बारीक कट केलेले.
त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. आता यावर बारीक शेव ॲड करून घेऊया. आता इथे बारीक शेव पण ॲड करून झालेली आहे. आता यावर चाट मसाला ॲड करून घेऊया थोडा थोडा. त्यानंतर काळं मीठ. आता यावर पुन्हा थोडं थोडं दही ॲड करायचं आहे. आता सर्वात लास्टला आपल्याला अनार ॲड करून घ्यायचे आहे यावर. तुम्ही बघू शकतात आपल्या दही पापडीचं लुक कसं दिसत आहे. आता बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कुरकुरीत दही पापडी चाट तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.